आगामी दोन डिसेंबरला धामणगावमध्ये मतदान होणार आहे आणि त्यासाठी राजकारण तापलं आहे अध्यक्षपदासाठीची लढत अत्यंत चुरशीची झाली आहे भारतीय जनता पक्षाने आमदार प्रताप बडसळ यांच्या भगिनी अर्चना रोटे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे अक्का या नावाने परिचित असलेल्या अर्चना रोटे या काँग्रेसच्या उमेदवारासमोर आव्हान उभं करीत आहेत सगळ्यात पहिले मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आणि पार्टीचे धन्यवाद देते की त्यांनी मला भारतीय जनता पार्टीची नगर परिषदचे नगराध्यक्षपदाची उमेदवारी उमेदवारी देऊन लढवण्यास मैदानात उतरवलं नगर परिषद मध्ये जवळपास पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि बऱ्यापैकी मूलभूत गरजा ज्या आपण म्हणू शकतो की रस्ते नाल्या पाणी या बऱ्यापैकी निकाली निघालेल्या आहेत पण तरी मागच्या पंधरा वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकासाचा सा मार्ग धरून आम्ही समोर आलो आहे ती विकासाची गती अजून वाढवून पुढचा टप्पा गाठायचा सुद्धा या नंतरचा आमचा विचार आहे मनोदय आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला शहराचा सर्वांगीण विकास कसा करता येईल म्हणजे झालेलाच आहे पण अजून त्याचा पुढचा टप्पा आम्ही गाठणार आहोत ह्याच्यासाठी महिलांचं सशक्तीकरण हा मुख्य मुद्दा असेल आणि त्यांना घर बसल्या दोन पैसे कसे मिळतील यासाठी क्लस्टर ब्राह्मणगावामध्ये उभारणार हा आम आमचा एक महत्वाचा अजेंडा असणार आहे त्याच्यानंतर बेरोजगार तरुणांना गावामध्ये जर उद्योगधंदा आणत त्यांना इथेच काम देता आलं जसं की मागे मधल्या आम काळामध्ये आमचे आदरणीय आमदार प्रतापदा आडसड यांनी सोलारचा एक प्रोजेक्ट सरकार समोर ठेवला होता आणि प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे सोलारचे प्रोजेक्ट उभारण्यात आले आहेत जेणेकरून तिथल्या शेतकऱ्यांना आता वीज मिळते आणि सोबतच तिथल्या स्थानिक जे कार्यकर्ते आहेत स्थानिक नागरिक आहेत स्थानिक मुलं आहेत त्यांना तिथे काम पण मिळतं अशाच पद्धतीने पुढे सुद्धा आपल्याला ग्रामीणच्या असो किंवा आपल्या शहरातली जे पण तरुण आहेत जे पुण्या मुंबईकडे जातात त्यांना तिकडे न जाऊ देता इथे कसा रोजगार देता येईल याचा आपण प्रयत्न या असणार माझं मतदारांना एकच आवाहन असेल की विकासाचा विचार करून आपल्या धामणगाव नगरीचा विकास आतापर्यंत कोणी केलेला आहे आणि यापुढे हा विकास करण्याची कुणाची मानसिकता आहे आणि ताकद आहे याचा विचार करून प्रत्येक मतदारांनी आपलं मत अनमोल मत द्या मला द्यावं आणि आमच्या संपूर्ण पॅनलला द्यावं आणि भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा प्रचंड मताने निवडून देऊन भारतीय जनता पार्टीला आपला पुढचा विकासाचा मार्ग सगळ्या नागरिकांसाठी प्रशस्त करण्यासाठी आपण मदत करावी